नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. डोक्यावर हंडा अन् साडी नेसून सरपंचाचं अनोखे हटके आंदोलन. कधी महावितरणच्या डीपीवर बसून, कधी कमरे इतक्या पाण्यात उभं राहून, कधी चिखलात बसून, कधी विहिरीत बसून, कधी लाखभर रुपयांच्या नोटा उधळून, तर कधी स्वतःची गाडी जाळून, अशा हटके आंदोलनाची परंपरा जपणाऱ्या मंगेश साबळे यांनी आज चक्क साडी नेसून आंदोलन केलंय. मंगेश साबळे हे संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील गेवराई गावचे सरपंच आहेत. या गावात जलजीवन मिशनचं काम रखडलंय, त्यामुळं महिलांना 2 किलोमीटर अंतरावरून पाणी आणावं लागतंय. याचाच निषेध म्हणून सरपंच मंगेश साबळे यांनी साडी नेसून आणि डोक्यावर हंडा ठेवून जिल्हा परिषदेसमोर निषेध आंदोलन केलंय. 4 वर्ष झाली जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं, 1 कोटी 80 लाखाचं एस्टिमेट तयार केलं. बघा मित्र हो, 4 वर्ष झाली पाईपलाईनमध्ये दाबून टाकलं, अजून काम झालं नाही. कुठं काम अडकलंय, कुठं घोडा मेंढ खातंय का? 4-4 वर्ष एका जलजीवन मिशनच्या कामाला लागतायत. पूर्ण तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे असं म्हटलं होतं. सरपंच साबळे यावर असं हटके आंदोलन करण्याची वेळ का आली? मंगेश साबळे आपल्या हटके आंदोलनासाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होत त्यांनी आपली गाडी देखील जाळली होती. गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीवर देखील त्यांनी हल्ला चढवला होता. तेच साबळे आता साडीतल्या आंदोलनामुळे पुन्हा एकदा चर्चेत आले.
4 वर्ष झाले जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं, 1 कोटी 80 लाखाचं इस्टिमेट तयार केलं. बघा मित्र, 4 वर्ष झाले पाईप रोड मध्ये दाबून टाकले, अजून काम झालं नाही. कुठं काम अडकलाय, कुठं घोडा पेंट खाताय का? 4-4 वर्ष एका जलजीवन मिशनच्या कामाला लागताय. पूर्ण तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे.